नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? चला तर तुमचा दिवस मस्त मजेत आणि आनंदात जाऊत हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि मस्त आपला एन्जॉय करा, कारण आपला आयुष्य एकदाच मिळत असतो. सो ॲक्च्युली काय झालं की हे रात्रीच मी चालू केलं आपलं व्लॉग, कारण ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी आपल्याला साडेआठ वाजता cake द्यायचा आहे सकाळी लवकर, म्हणून म्हटलं की क्रमकोट करून ठेवू आणि थोडंसं एटी पर्सेंट डेकोरेशन करून ठेवू, म्हणजे उद्या सकाळी आपली घाई होणार नाही आहे, कारण ब्रेकफास्ट आपलं टिफिन असतं, त्यात श्रीषाला सोडून यायचं असतं. सो चला तर अशी पद्धतीने करून ठेवली. श्रीषाला ऑलरेडी झोपून मगच ही काम करायला घेतलेले होते. गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. चला तर आजचा टिफिन हा आहे की चपाती बनवलेला आहे आणि वांग्याची भाजी आपली भरली वांगी केलेली आहे आणि आपले सॅलड म्हणजे गाजर मी दिलेलं आहे. सेम श्रीषाच्या डब्यातही हेच दिलेलं आहे. तिखट थोडंसं प्रमाण कमी केलेलं आहे श्रीषासाठी आणि थोडंसं त्यात तूप घालून देते श्रीषाला, सो आवडीनं खाते. तिलाही स्कूलला सोडून आले आणि आपला नॉर्मली आता श्रीषाही गेली स्कूलला, साहेबही गेले ऑफिसला, तो थोडासा पसाराही आपला असतोच. म्हटलं की चला पटकन आवरू आणि आपल्या पुढच्या कामालाही लागू, कारण श्रीषा घरी येऊसपर्यंत आम्हाला सगळ्या गोष्टीही आवरायच्या असतात, कारण ती आली ना तर तिला पूर्ण टोटली आपल्याला वेळ द्यायचं असतं. ॲक्च्युली मी एक अशी मुलगी होती ना की रेग्युलर म्हणजे सगळे असे जॉब जॉब करतात ना, सेम माझंही तेच होतं. आता गेले तेरा वर्ष झालं माझं लग्न होऊन, जसं लग्न झालं लग्नाच्या आधीपासून मी नुसते जॉब जॉब वगैरे ह्याच गोष्टीच्या पाठीमागे लागलेले होते आणि अशा काही गोष्टी घडत गेल्या की ते नाईलाजानं कंटिन्यू नाही करता आलं. सुरुवातीला थोडे वर्ष केली मी, पण नंतर कंटिन्यू नाही करता आलं. पण त्या गोष्टीची खंत वाटत होती किंवा त्या गोष्टी वाईट वाटत होत्या आतून, किंवा असं असतं ना की बाबा दुसऱ्यांशी आपण कम्पेअर करत असतो की कुणालाही जॉब लागले की आपल्याला असं वाटतं की अरे यार मी काय करते, एवढी शिकले मी, सगळ्या गोष्टी आहेत तरी पण मी नाही करू शकत, किंवा त्या गोष्टी मनाच्या कोपऱ्यात ना कुठंतरी राहून होत्या आणि त्याच्यामुळे ना की माझं पूर्ण कॉन्फिडन्स लूज झालेलं होतं. तर ह्या गोष्टी नॉर्मली सगळ्यांच्या बाबत होत असतीलही, कारण परिस्थितीच आपल्याला भाग पडत असते की अशा गोष्टींमध्ये. पण ज्या त्या वेळेला माणसं सावरणं खरंच खूप गरजेचं असतं. थोडीशी मी लेटच सावरले. अशा काही गोष्टीमध्ये आयुष्यामध्ये झाल्या की बाबा खरंच आपण कितपत ह्या गोष्टीचा विचार करावा किंवा अतिविचार आपण किती करत असतो ह्याच्यावरही आपलं डिपेंड असतं. तर ॲक्च्युली कसं असतं की जीवनात जर आपल्याला पुढे जायचं असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची असेल तर आत्मविश्वास खरंच खूप महत्त्वाचा असतो. परंतु बऱ्याचदा आपण स्वतःची तुलना ही दुसऱ्यांसोबत करून आपला आत्मविश्वास गमावून बसतो. तर बरेच लोक ना हे खूप लाजाळू असतात. लाजाळू असण्यासोबतच त्यांना लोकांशी बोलताना ही भीती किंवा एखाद्याशी कसं बोलावं हा विचार त्यांना पडतो. अशा सर्व विचारामुळे ते कोणतेही काम करताना कचरतात आणि त्यामुळे ते कोणतेही काम ना नीट करू शकत नाहीत. त्यातलाच प्रकार माझाही म्हणू शकता. त्यामुळेच आपण काय होतं की जीवनात पुढे जाऊ शकत नाही. आत्मविश्वास कमी असलेल्या लोकांना स्टेजवर जाऊन एखाद्यासमोर बोलण्यात किंवा प्रेझेंटेशन देण्यात आपल्याला खूप अडचणी येतात. पण या उलट आत्मविश्वास असलेल्या लोकांसाठी हे काम अगदी सोपं असतं.
पहिली गोष्ट अशी करायची की जे मी फॉलो केलं ते म्हणजे जास्त विचार करणं सोडून द्या, कारण अतिविचाराने ना की आपली ते सवय तरी काही जातच नाही अतिविचार. आणि जर तुम्हाला आत्मविश्वास वाढवायचा असेल ना तर तुम्ही कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करण्याची आपल्याला पहिल्यांदा सवय सोडावी लागेल. आपण एवढं विचार करत असतो ना तर त्या विचारामध्येच आपण जगत असतो. त्यामुळे विचार सोडून द्या, स्वतःला ॲक्सेप्ट करा. जे काही आहे त्यामध्ये आपण खरंच ॲक्सेप्ट करा. हो, माझं वेट जास्त आहे, ठीक आहे आहे तर ते कमी करण्यासाठी काय करायचं आहे आणि सेम तसं फॉलो करा. आपण वाईट नसतो, आपली वेळ वाईट आलेली असते किंवा परिस्थिती वाईट आलेली असते. त्यामुळे ना की अतिविचार प्रकार करणं सोडून द्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लहान पावलं उचला, एकदम मोठे पाऊल उचलण्याचं काहीच नाही किंवा एकदम माझं वेट कमी होईल किंवा एकदमच माझा आत्मविश्वास मला वाढवायचा आहे, अजिबात होणार नाही आहे. त्यामुळे लहान पावलं उचला आणि त्या गोष्टीची सराव करा. आता मी खूप दिवस झालं म्हणत होते मला ब्लॉगिंग करायचं आहे, ब्लॉग गेले वर्ष झालं माझं सुरू आहे, पण मला कॅमेरा फेस नाही जमत होते. पण नाही आहे की छोट्या छोट्या गोष्टी सुरुवात करा. आपण काही चुकीचं तर करतच नाही आहे, हां, तर काही निगेटिव्हही आपण वाईब्स देत नाही आहे. ज्या गोष्टी काही झालेल्या आहेत त्याच गोष्टी आपण सांगत आहोत. तर लहान लहान पावलं उचला आणि गोष्टीची सराव करा. लहान पावलं उचलणं म्हणजेच आपल्या व्यायामापूर्वी वॉर्मअप करण्यासारखंच आहे. जे ध्येय तुम्हाला गाठायचं आहे ते साध्य करण्यासाठी छोटे छोटे प्रयत्न करत राहा. तुम्हाला जे मिळवायचं आहे त्याच दिशेने हळूहळू पुढे जा. प्रथम स्टेजवर जाऊन भाषण करण्याऐवजी तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये बसून बोलण्याची सवय लावा किंवा एखाद्या गोष्टीवर चर्चा करा. अशाप्रमाणे तुम्ही कोणत्याही भीती न बाळगता सतत सराव करत राहिला ना तर तुम्हाला त्यामध्ये ना कॉन्फिडन्सही वाढत जाईल. हां, आता मेन इम्पॉर्टंट असं आहे की ज्या काही गोष्टी आपण करत असतो ना त्यावेळेस स्वतःची तुलना इतरांशी तर अजिबात करायची नाही आहे. आपलं आहे आपलं जीवन, प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल व्यक्तिमत्व असतं, प्रत्येकाचं जीवन हे वेगवेगळं असतं. त्यामुळे आपण खरंच स्वतःशी अजिबात कम्पेअर करायचं नाही. मनात जिद्द ठेवा की हा हे माझं टार्गेट आहे ह्या दिवशीचं, ते मी करेन. दुसऱ्यांच्या जीवनशैलीची आणि विचारांशी तुलना स्वतःशी करू नका, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक असा गुण असतो ज्यामुळे ती व्यक्ती इतरांपेक्षा वेगळा ठरतो. पण जर आपण स्वतःची किंवा आपल्या कामाची तुलना दुसऱ्या कोणाशी केली तर त्यामुळे आपला आत्मविश्वास हा कमी होऊ शकतो. ज्या गोष्टी चांगल्या आहेत ना त्या गोष्टी स्वतः ॲक्सेप्ट करा किंवा ज्या गोष्टी आपल्यामध्ये चांगल्या नाही आहेत ना तर ते सोडून द्यायचाही प्रयत्न करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. मोस्ट इम्पॉर्टंट आहे की आयुष्यात काही मिळवायचं असेल तर स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जर आपलं स्वतःवर विश्वास असेल तरच आपले विचार इतरांसमोर ठामपणे आपण मांडू शकतो आणि समजावून सांगू शकतो. आणि ह्या काही गोष्टी आहेत ना की आत्मविश्वास एका रात्रीत आपलं वाढत नाहीत, हे लक्षात तर आपण ठेवायचंच आहे. किंवा एक गोष्ट अशी आहे की ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला संयमाने काम करावं लागतं आणि ते एकाच वेळी साध्य होत नाही, त्यासाठी व्यक्तीला सतत प्रयत्न हे करावेच लागत असतात. आता ह्या गोष्टी ज्या काही झालेल्या होत्या ना तर त्याबद्दल म्हणजे don't underestimate the homemaker म्हणतात ना की तिला कुठे काय काम असतं, ती दिवसभर घरीच तर असते ना. ना पगार, ना इन्क्रीमेंट, ना कॅज्युअल लीव ना सिक लीव ना पर्सनल लीव ना प्रमोशन ना निवृत्ती, आयुष्यभर विना मोबदला काम. तरीही आपल्याला विचारलं जातं दिवसभर तू घरी करतेस काय. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की कोणत्याही व्यक्तीला अजिबात कमी लेखायचं नाही. आता जे काही माझ्या मनात आलं शेअर करावं वाटलं सो मी शेअर केले. जर ह्यातनं काही कुणाचं मन दुखवलं असेल तर क्षमस्व. आणि चला तर मग व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फायनल स्टेजला ही cake चे आलेले आहे की फिनिशिंग देत आहे आणि cake ही आपण डिलिव्हरी करू. आणि दिवसाची सुरुवात तर झालेलीच आहे, अजून आता आपल्याला श्रीषालाही आणायला जायचं आहे. So bye bye, take care, see you in next video.